ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. भागेश्वर निवास. सुषमाताई म्हणतात, मागच्या काही वह्या चाळत होते त्यात तुम्ही मला विचारलं होतं की मला तुम्ही ओळखलं का? परवा आठ दिवसांपूर्वी पुन्हा मला तुम्ही विचारलं, मला ओळखलं का थोडं तरी? मला याचा अर्थ कळला नाही. ओळखायचं म्हणजे काय आणि कसं ओळखायचं? कारण तसं पाहिलं तर मागे बोलताना तुम्ही म्हणाला होता, जो कृष्ण राम तोच मी. माझं दैवत गोपालकृष्ण आहे. एकदा आमच्या घरी आले असताना म्हणालात, ते सावळे परब्रह्म तुझ्यासमोर असताना तुला चिंता कसली बरं? आता यावरून काय कळायचं? तसं पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराज हे प्रत्यक्ष गोपालकृष्णाचा अवतार असं म्हटलंय. तसे तुम्ही कोण? नीट सांगा ना, मला कळत नाही. सुषमाताईंचं निवेदन असं आहे याच्यावर, स्वामी खुशीत, घरात इतर कोणी नाही, सरलाताई आत बाहेर करत आहेत, आजी अंथरुणावर, योग्य संधी पाहून मनात घोळत असलेला प्रश्न मी स्वामींना पुन्हा विचारला. सुषमाताई म्हणतायत, मला ओळखलं का असं विचारता म्हणजे काय? स्वामीजी क्षणभर थांबून म्हणाले, मगाशी बोलताना जे म्हटलं ना, किंवा तुकोबांनी जे म्हटलं, शांती क्षमा दया हे नको मज पंढरी राया, म्हणजे या सर्व गोष्टी पाहिजेत हे खरं, पण ही अशी एक स्थिती असते की तिथं हे गुण देखील येऊ शकत नाहीत, अशी ती अवस्था आहे. ही अशी सांगणं समजणं फार कठीण आहे, कारण ही बुद्धीनं कळणारी स्थिती नाही, भावानंच थोडीफार कळते, साधनेनं जास्त कळते. स्वामी पुढे म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज हे कृष्णाचे अवतार हे बरोबर, कारण गोपाळ कृष्णांनी भगवद्गीता सांगितली जी कुणाला कळत नव्हती, तिचा अर्थ ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीत आणून स्पष्ट करून सांगितला. भगवंताच्या मनातले भाव त्याचबरोबर इतरांच्या मनातील भाव देखील ज्ञानेश्वर महाराजांनी स्पष्ट करून सांगितले.
गोपाळ कृष्णांची रासक्रीडा ही कुणालाही शक्य नाही, पण भगवद्गीतेच्या कार्यापुरतं ज्ञानेश्वर महाराजांनी ते काम केलं. संपूर्ण जीवन तसं जगणं कुणालाच शक्य नाही, पण त्यांचं विशिष्ट कार्य पाहिलं तर त्यांनी पुढे अवतार घेऊन ते काम केलेलं दिसतं, ते ज्ञानेश्वरांनी केलं. पण ती ज्ञानेश्वरी ही लोकांना नीट कळत नाही असं दिसतं. आता तुम्ही अनेकांची ज्ञानेश्वरी ऐकली, प्रत्येक ठिकाणी तुमच्या लक्षात आलं की जीवनाचा आणि ज्ञानेश्वरीचा काही संबंधच लोक लावत नाहीत. ज्ञानेश्वरी एकीकडे आणि जीवन दुसरीकडे, पण जीवन हे त्यापेक्षा वेगळं नसून दोन्ही एकरूप कसे आहेत हे आपल्या इथल्या प्रवचनातून सांगितलं जातं, त्याचं मार्गदर्शन केलं जातं. त्याचा उपयोग अनेकांना होऊ लागलेला आपण प्रत्यक्ष पाहतो आहोत. आता हे जे काम आहे ते सहज घडत आहे, कसं ते माहीत नाही, कारण तसं पाहिलं तर मी काही त्याचा एवढा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास केलेला नाही, तरी देखील त्याचा अर्थ उलगडून सांगितला जातो, त्यावरून असं वाटतं. सुषमाताई त्यावर म्हणतात, म्हणजे भगवद्गीतेवर अनेकांनी टीका लिहिल्या, पण ज्ञानेश्वरांची टीका ही अगदी वेगळी. स्वामी म्हणतात, हो, इतरांच्या टीका तशा नाहीत. त्याचा अर्थच हा की भगवंताचं ते कार्य ज्ञानेश्वर रूपानं झालं, तसंच आता हे कार्य पुढे होत आहे असं दिसतं. सुषमाताई म्हणतात, पण म्हणजे आता माधवनाथ म्हणजे गोपाळकृष्ण, ज्ञानेश्वर, समर्थ स्वरूपानंद ही जी थोर संत मंडळी होऊन गेली त्या सर्वांचं सार, त्या सर्वांना अभिप्रेत कार्य करण्यासाठी माधवनाथांचा जन्म असं म्हणता येईल. कसं ते सांगता येत नाही. स्वामी म्हणतात, तसं ते सांगता येण्यासारखं नाहीच. ही जी मोठमोठी मंडळी होऊन गेली ती त्यांचं कार्य करून गेली, ती पुन्हा आली असं नाही. ते एक वेगळंच व्यक्तिमत्व काही विशिष्ट कार्याकरता तयार झालं. सुषमाताई म्हणतात, म्हणजे जसा एखादा विद्यार्थी इतर ग्रंथांची मदत घेऊन अभ्यास करतो, पण त्याचं स्वतःचं असं काही वैशिष्ट्य असतं ते सर्वांपेक्षा निराळं. तसं ही सारी संत मंडळी जरी होऊन गेली तरी ती आहेतच, पण माधवनाथ हे निराळे. पण म्हणजे हे सामान्य शिष्याला, भक्ताला कळणार कसं? त्यावर स्वामी म्हणतात, ते कधी कळणं शक्यच नाही, कारण ही काही बुद्धीनं कळणारी गोष्ट नाही, कितीही प्रयत्न केले तरी. अथवा त्या संतांच्या, अवतारी पुरुषांच्या कृतीवरून काही कळेल असं म्हणावं तर तसंही ते नसतं. मग मोठे पण कळणार कसं?
सर्वात असून अगदी अलिप्त असणं फार अवघड. मी चाळीस वर्ष दुकानदारी केली, आता इतर दुकानदार आणि मी जी दुकानदारी केली ते यात काय फरक आहे? तो ज्याला कळेल त्यालाच मी काय ते कळणार. एरवी कसं चाळीस वर्ष दुकान चालवत असताना शेवटी त्या दुकानाचं देऊळ बनलं. हे जे आहे ते कळलं पाहिजे. संत सत्पुरुष जी कृती करतात, उदाहरणार्थ एखाद्याच्या पाठीवरून मी हात फिरवला तर त्याचा अर्थ कोण कसा घेतो यावर अवलंबून आहे. सुषमाताई म्हणतात, हो, पण जे तुम्ही करता ते त्या व्यक्तीच्या हिताचंच असतं, एवढं कळलं की. स्वामी त्यावर लगेच म्हणतात, नुसतं तेवढंच नाही, हिताचं तर असतंच, पण त्याहीपेक्षा त्या कोणत्याही कृतीत आम्ही कुठंच असत नाही. हे कुठं कुणाला ओळखता येतं? आमचा काही संबंधच नसतो त्या कृतीशी. जशी समोर व्यक्ती येईल, तिचा जो भाव असेल त्यानुरूप कृती देहाकडून घडत असते. आता त्या कोणत्याही कृतीविषयी संशय अथवा शंका जरा देखील मनात येऊ न देणं हे वस्तुतः व्हायला पाहिजे, पण तसं ते होतं असं दिसत नाही. तरी माझ्या अवतीभोवती खूप चांगली मंडळी आहेत म्हणून मला फारसा प्रश्न आला नाही. पूर्वी त्रास झाला थोडासा, पण काही संतांच्या बाबतीत काय झालं, कशी माणसं होती आजूबाजूला, ते जर पाहिलं तर असं वाटतं की आईला स्तनात दूध मावेनासं झालं म्हणजे ती जशी कुठल्याही मुलाला स्तनातील दूध पाजते तसं या संतांनी त्या त्यावेळी काही मंडळींना जवळ केलं. नाहीतर बहुतेक संतांजवळ काय मंडळी होती, त्यांना परमार्थातील काय कळत होतं, पण परिस्थितीमुळे ते परस्वाधीन होतात. मग जे आजूबाजूला घडेल ते शांतपणे सहन करतात. स्वामी पुढे असं अजून म्हणतात की भगवत दर्शन होण्याआड जर काही येत असेल तर ती जाणीव. जाणीव या नावाचा एक विलक्षण पदार्थ आहे. मी ज्ञानी ही जाणीव, मी भक्त, मी योगी ही जाणीव, मी भगवंताच्या अगदी सन्निध आहे ही जाणीव, मी इतक्या पायऱ्या ओलांडून पलीकडे गेलो ही जाणीव, मला गीता ज्ञानेश्वरी फार चांगली कळते, मी अत्यंत प्रामाणिक सालस चांगला मनुष्य आहे ही जाणीव, अशी जाणीवच आड येते. वस्तुतः तुम्ही आहात ते सहज असायला पाहिजे, त्याची जाणीव उपयोगी नाही. भगवंत दर्शनाला यत्किंचितही अहंकार सहन होत नाही. जराही जाणीवेचा भाव आला की संपलं.
आज आपण इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.